म्हणजे दिसण्यासाठी कशी का असना, पण तिचं मन चांगलं असतं. मला एवढंच सांगायचंय की आपल्या आईला कोणीही काही म्हणायचं नाही, कारण त्या आईनं आपल्याला नऊ महिने नऊ दिवस पोटामध्ये पोटामध्ये कसे सांभाळले ते फक्त त्या आईलाच माहिती. मग तो मुलगा असा आई, आईला ओरडायला लागाय-, लागला. कधी त्या मुलाचं भाषण, त्या मुलाची कधी कधी भाषण स्पर्धा असायची. तो मुलगा आईला येण्यासाठी अगोदरच दोन चार दिवसा अगोदरच नकार द्यायचा, तू यायचं नाही. ती आई म्हणायची का यायचं नाही, तर तो म्हणायचा सगळेजण म-, सगळेजण मला वेड समजतील, तुझी आई आंधळी आहे असं काही काही बोलतील मला सगळेजण, मला मग नंतर माझ्याजवळ कोणी पण येणार नाही. असे म्हणल्यानंतर ती आई गपचूप बसली, काहीच बोलली नाही. असे काही दिवस गेले आणि त्या मुलाची गॅदरिंग आली, म्हणजे डान्स कॉम्पिटिशन. म्हणजे डान्स, अ, डान्स कॉम्पिटिशन होतं तेव्हा त्याची आई एका कोपऱ्यामध्ये असं, अ, सगळं स्टेज वगैरे टाकलेला होता, एका कोपऱ्यामध्ये बसून आपल्या मुलाची गॅदरिंग बघत होती. तेवढ्यात गॅदरिंग करत असते वेळी त्या मुलाची नजर त्या कोपऱ्यात बसलेल्या आईकडे गेली. कोपऱ्यात बसलेल्या आईकडे गेल्यानंतर तो मुलगा घरी आल्या खाण्याचा आवडता पदार्थ घेऊन जायची आणि त्याला भेटायला गेल्यानंतर तो मुलगा त्याच्याकडे, तिच्याकडे तोंड न करता ते सामान आतमध्ये घेऊन जायचा आणि म्हणायचा, ती आई दिसल्यानंतर म्हणायचा की आई तू इथं कशाला आली, तुला म्हणलं होतं ना मी तुझं तोंड पाहणार नाही, मला तुझं तोंड पाहायचं नाहीये, तू इथे कशाला आली, इथं पण माझी इज्जत घालायला आली का, असं म्हणून तो मुलगा मोठ्याने ओरडायला लागला. मग त्याने म्हणले, त्याने असं म्हणलं की आता मी इथं पण राहणार नाही, मी चाललो पुण्याला निघून. असं कुठेतरी लांब पुणे मुंबईला जाऊन राहिला. ती आई इकडे सगळ्यांना विचारायची, माझा मुलगा कुठे आहे, माझा मुलगा तुम्हाला भेटला होता का? पण सगळ्यांना म्हणजे कुणाला माहिती नसल्यावर ते काय सांगतील. पण एके दिवशी असं समजलं त्या आईला की तिचा मुलगा मुंबईमध्ये कुठेतरी असतो, राहत असतो. त्याबद्दल समजल्यानंतर आईने आपल्या मुलाला कित्येक वर्ष झाले, आता काहीतरी दहा पंधरा वर्ष झाले होते, म्हणून ती आई भेटण्यासाठी शिदोरी घेऊन निघाली. शिदोरी घेऊन गेल्यानंतर तिला सगळं म्हणजे असं वाचायला लिहायला काही यायचं नाही त्या आईला, पण सगळ्यांना विचारत विचारत जाऊन एका दाराच्या समोर उभा टाकली आणि त्या आईनं दरवाजा खटखटवला आणि त्या घरातनं म्हणजे तिची सून, त्यानं तिकडंच लग्न करून घेतलं होतं ना, मग त्याची सून बाहेर आली आणि म्हणली, कोण आहे हे पहा म्हणली. असे म्हटल्यानंतर मुलाने आईला सोफ्यावरूनच आत आतनच सोफ्यावरनं पाहिलं आणि म्हणलं, अगं असेल कोणीतरी भिकारी, लाव दार. असे म्हटल्यानंतर त्या आईच्या मनाला ही खूप गोष्ट लागली, पण तरीही ती आई कुणाला काही बोलली नाही आणि तशीच ती निघाली. आणलेली शिदोरी सोबत घेऊन तशीच निघाली. तशीच निघाली ती आई गावाकडे गेली. आपल्या मुलाविषयी सगळ्यांना समाचार सांगितला आणि सगळ्यांना सांगून रडू लागली. आता ती बेचारी करणार तरी काय? त्या बिचारीचा एकुलता एक होता जो मुलगा, तोच तिला घरात घेत नाही तर तिला कोण आसरा देणार? तरी शेजारची काकू होती, तिच्यासोबत राहायची. मग काही दिवसांनी म्हणजेच काही वर्षांनी गावामध्ये काहीतरी फॅमिली फंक्शन होता. त्यासाठी सगळ्यांना म्हणजे सगळे सहकुटुंब सहपरिवारांना आमंत्रित केलेलं होतं. आमंत्रित केल्यानंतर सग सर्वजण आले होते, म्हणजे त्या फंक्शनमध्ये आले होते, सगळ्यांनी सहभाग घेतला होता. म्हणून तो मुलगा आपल्या मुलाबाळांसह निघाला, आपल्या बायकोला घेऊन निघाला आणि तो त्याच्या आईची वाट पाहत होता, कधी एक वेळेस आई येईल. कारण त्याला जर आई दिसली तर तो तिथल्या तिथूनच निघून जाणार होता ना, म्हणून तो तसं म्हणायचा, स्वतःच्या मनाला म्हणायचा. आणि त्याला पूर्ण तो कार्यक्रम झाला, पण त्याला काही त्याची आई दिसलीच नाही. त्याच्या मनाला राहवलं नाही. गाडी घेऊन जाते वेळी घराच्या समोरून जावा असा विचार केला, म्हणून घराच्या समोरून गाडी आणली. घराला कुलूप दिसलं. कुलूप दिसल्याबद्दल तो तो थोडा बिलगला आणि स्वतःच्या मनाशी म्हणू लागला, एक वेळेस उतरून तरी बघावं कुठे गेली आई. उतरून बघावं म्हणला, गाडीवरून उतरला आणि शेजारच्या काकूला म्हणू लागला, काकू आई कुठे? तर त्या काकून काकूंनी त्याला बाजूला घेऊन गेले आणि एक चावी दिली. ती चावी त्या घराची होती आणि सांगितले की तुझ्या आईनं हे तुला जाते जाते वेळी एवढी एक चा-, एवढं काहीतरी घरामध्ये आहे, सं-, संदूक आहे, पेटी आहे, त्यामध्ये तुझ्यासाठी काहीतरी ठेवलेलं आहे, असं सांगून त्या आईनं माझ्याकडे चावी दिली आणि तिचं दुःखद निधन झालेलं आहे. तो मुलगा लॉक काढतो आणि आतमध्ये जाऊन त्या पेटीत पेटी उ-, उघडून बघतो तर मध्ये एक पत्र लिहिलेलं होतं आणि त्या पत्रात काय लिहिलेलं होतं ते लक्ष देऊन ऐका. त्या पत्रामध्ये लिहिलेलं होतं, बाळा तुला वाटतं ना तुझी आई कुरूप आहे, बाळा तुला असं वाटतं ना की तुझी आई आंधळी आहे, तर ऐक, तुला मी लहानपणी सांगायचे ना, तू मला विचारत होतास तेव्हा, तू तेव्हा मला विचारत होतास ना की तुझा डोळा कशाबद्दल नाही, आणि मी तुला नेहमीच सांगायचे की लहानपणापासूनच नाही म्हणून, तर आता त्या ते डोळा ते तो डोळा कसं काय नाही याचं या मागचं कारण ऐकतो. तेव्हा त्या आईनं त्या पत्रामध्ये लिहिलेलं होतं की बाळा माझा डोळा कशाबद्दल गेलाय ते नीट लक्ष देऊन ऐका. तर तू जेव्हा लहान होतास आणि लहान असते वेळी तू खेळत होतास तेव्हा तू एका दगडावरती पडलास आणि तुझा डोळा पूर्णपणे फुटला होता. आणि तुझा डोळा फुटल्यानंतर डॉक्टरांकडे घेऊन गेले, धावत पळत तुला मी डॉक्टरांकडे घेऊन गेले, तर डॉक्टरांनी सांगितले की आता हा एका, एका डोळ्याने पाहू शकणार नाही. पाहू शकणार नाही असं ऐकल्यानंतर डॉक्टरांना मी पर्याय विचारला, आता याला काय करायचं? तेव्हा डॉक्टरांनी सांगितलं की याला जर कोणी डोळा दिला, डोळा दान दिला तर हा या-, याला एक डोळा, आणखी एक डोळा असू शकतो, नाहीतर हा असाच बिना डोळ्याचाच असू, राहू शकेल. असे म्हणल्यानंतर त्या आईनं काहीच विचार केला नाही, आपल्या स्वतःचा डोळा दिला. डॉक्टरांना सांगितलं, मी एका डोळ्याने आंधळी झाले तरी चालेल, पण माझा मुलगा दोन्ही डोळ्याने हे जग पाहू शकला पाहिजे. तेव्हा त्या आईने त्या डॉक्टरांना तो डोळा दिला आणि ऐक बाळा, तो डोळा दिल्यानंतर डॉक्टरांनी तुला डोळा लावला तेव्हापासून तुला दोन डोळे आहेत आणि मला एक डोळा नाही. असे हे पत्र ऐकल्याबरोबर त्या मुलाच्या पायाच्या खालची जमीन घसरली. त्या मुलाच्या पायाच्या खालची जमीन घसरली आणि तो मुलगा रडू लागला. तो मुलगा रडू लागला, पण आता त्या तो करू पण काय शकतो?
तो करू तरी काय शकतो? आता त्याची आई हे दुन-, ही हे जग सोडून जाऊन, जाऊन गेली होती, गेली होती. म्हणून तो मुलगा एवढा रडायला लागला, पण आता रडून काही वापस येणार नव्हतं, वापस येणार नव्हतं. म्हणून माझं एकच सांगणं आहे की सर्वांनी आपल्या आई वडिलांची काळजी घेतली पाहिजे. असं कोणी म्हणायचं नाही की माझी आई बंगळी आहे, दिसायला बंगळी आहे, वागायला बंगळी आहे. ते जसं वागते ना, ते आपल्या स्वतःच्या कष्टा, कष्टानं तुम्हाला काहीतरी करावंसं वाटतं त्या आईला. ती आई तुमच्याशी जसं वागते ना, ते तुमच्या कल्याणासाठी, तुमच्या भविष्यासाठी वागते.
जोपर्यंत आपली आई जिवंत आहे ना, तोपर्यंत त्या आईला कधीही रागावू नका, कधीही त्या आईशी भांडण करू नका, कारण त्या आईचे आपल्यावरती खूप कष्ट आहेत. आणि माझं सर्वांना एक सांगणं आहे की स्त्री भ्रूण हत्या टाळा. तुम्हाला माहिती आहे का, एखाद्या एखाद्या मुलीचा तुम्ही जर घात करत असाल ना, तर ती मुलगी तुमच्या गर्भातनं तुम्हाला काय म्हणते माहिती आहे का? सर्वांनी लक्ष देऊन ऐका. नऊ महिने नऊ दिवसांनी झाली जग बघण्याची घाई.